उन्हातून एवढा. आणि शेतावरची जेवायची मजा आहे ती एक वेगळीच मजा आहे जेवणाची शेतावर, आणि तो आपण अनुभव घेणार आहोत. तर भात नेऊया आपण इकडनं तिकडनं. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे भात मळणीला. आज आपल्या गावात मळणी आहे, तर तिकडे आपण भात मळणीला जाऊया. आपल्यासोबत माणसं पण आहेत. कशी भात मळणी केली जाते ते तुम्हाला आज मी व्हिडिओमधून दाखवतो आपल्या कोकणामध्ये. तर चला जाऊया. आणि हा बघा, हा आपला गाव आहे आणि आपल्याला भात मळणीला जायला लागणार आहे. इकडनं शेतावर जाऊया. तर चला तुम्हाला दाखवतो शेतावर जाताना. इकडनं आपण कवाडीतून आलेलो आहे. बघूया, इकडनं कवाडी काढलेली आहे. इकडून बघा, इकडं बैल बिल चारायला ठेवलेला आहे आणि आपल्या इकडंच भात मळणी आहे. बघू शकता, टी शर्ट भात मळणी. आणि आपण जाऊया. आ हो मग बघूया. ते इथं आपण आता आलेलोच आहे आणि इकडं यश त्यांच्या आज मळणी आहे, कामाला लागलेले आहेत एक एक गडी सर्वजण. आणि इकडं भात मळणीची जोरदार तयारी आहे आपल्याकडं. कशा प्रकारे
झाडू झाडू घ्यायला पाहिजे, झाडू म्हणा.
मळा मळणी करतात ते तुम्हाला दाखवतो. आणि प्रत्येक दाना दाना गोळा करायला लागतो, कारण आपल्या वर्षाची मेहनत आहे ही पूर्णपणे. आणि सगळा ऊन ऊन पडायच्या आधी आपल्याला सगळा आटपायचा असतो, कारण ही बघा एवढी आपली पूर्ण शेती आहे.
शुभका दिसतो फ्लॅश मारू.
आणि तुम्हाला दाखवतो पुढं जाऊन काय काय.
सगळ्यांचं क्लिअर फोटो आले पाहिजे असं काढ.
हा हो, तुम्हाला ओळखतील सगळं. आणि पहिले आपण इथं हे बघा, अशी उडवी असते. ह्या उडवीतून आपण भात खाली केलेला आहे. एक उडवी आपण खाली केलेली आहे, एक उडवी इथून. आणि इथून भात काढून पहिले आपण इथं ठेवलेलं आहे तिथं, आणि इथं आतरलेलं आहे. त्यातलाच आपण एक एक पेंडा उचलून आपण कशी मलतात ती बघा.
ह्याच्यावर मारायचं सांग, ह्याच्यावर.
हम्म कारण हा पूर्णपणे मळून पहिले याच्यावर ठेवलेला असतो. हा पूर्णपणे आपला भात आहे. बघा कशा प्रकारे.
हा इंडा मारतोय.
अशा प्रकारे इथं मारला जातो आणि पूर्ण भाताचे दाणे इथं जास्त साठवलेले असतात. त्याच्यानंतर जे उरले सुरलेले दाणे आहेत ते आपण याच्यावर मारूया आणि याच्यावर पूर्णपैकी तो पेंढा खाली केला जातो. तो पूर्ण एक दाणा आपण या प्लास्टिक टाकलेला आहे, प्लास्टिकवर साठलेला असतो आणि तिकडनं पूर्ण जो उरलेला सुरलेला माल असतो तो इकडं बारीक केला जातो आपला. अशा प्रकारे आपल्या कोकणातली मळणी असते. आणि तुम्हाला पूर्ण दाखवतो हा पेंढा इकडनं झाल्यानंतर आपल्याला इकडून तिकडं आणि ही झाडू मारायची आपली संघटना आहे. इकडं बघ यश, हा खूप उन्हातून मेहनत घेताना, कारण वर्षाची मेहनत आहे आपली ही. नंतर इकडनं घेऊन इकडं हा बघा धुरला किती आहे, पूर्ण उन्हातानातून आपली ही मेहनत आहे. बघू शकता पूर्णपणे. आणि इकडं असा जुगाड आपण करून हा भात जोडण्यासाठी केलेला आहे आपण. आणि गावातली आपल्या मंडळी सगळी एकूण अर्ज आपण हीच लोक आपल्याकडे येतात, आपण पण त्यांच्याकडे भात मळण्यासाठी जाऊ जातो. आणि सगळी एवढी जास्त असल्यामुळे आपण ऊन व्हायच्या आधीच आपण हा पूर्ण एक उडवी खाली केलेली आहे. ती उडवी आपण नंतरला ठेवलेली आहे. पहिली हीच उडवी आपण खाली केलेली आहे आणि एवढा भात राहिलेला आहे. त्याच्यानंतर ही झाडूवाली संघटना तुम्हाला मगाशी सांगितलेलीच आहे. आणि ही भाव भाव काही काम यांना झोडता येत नाही, त्यामुळे यांना झाडू सोपवलेला आहे. आणि आपल्या आजीचा काम चालू आहे.
मालकांच्या काळात मालक बाजूला उभा आहे.
हो मालू मालक झा झाडू संघटना आहे. बघा हे दोन भाव.
लांबना काढ असं लांबना नाही तर मग पुढे लांब जाऊ.
हम्म आणि आपले शिपू शेठ बघा हे लवकरात लवकर आटपणार आहेत भात.
असा उभा राहून आटपल लवकर
लवकर आटपल दुपारच्या आत.
लवकरात लवकर आटपणार आहे तसं उभा राहून.
माणसात तेवढी भरपूर पब्लिक आहे. आणि आपली ही सुंदरशी हिरवीगार खलाटी आणि याच्यात देखील आपण आता पावटा लावलेला आहे. मे महिन्यापर्यंत आपल्याला भेटेल. बघू शकता आपला शिपोळे असा हिरवागार सुंदर. आणि इकडनं आपला बाजूलाच गाव आहे, तुम्हाला दाखवला मी. आणि इकडं अशी भात मळणी चालू आहे.
ए बाळा.
आणि आपले राजाबा. आणि आपल्याला दुपारी जेवण पण भेटेल चिकनचा सगळ्यांना. जेवणाची सोय केलेली आहे. थंडा तुम्हाला टायमा टायमालाच आहे. जोर लागा के. इकडं अशी सगळेजण असल्यावर भात मळणीला ऊन बिन काय लागत नाही, मजाच. आणि हा बघा, आणि आपण आज जर हा भात आहे, पेंड्या आपल्याला आयतेच तिकडं जमा केलेल्या आहेत. ते पेंड्या आयतेच आपल्याला बैलाला द्यायला होतात, कारण पेंड्यांना पण इकडं मागणी भरपूर आहे. हा हेच पेंड्या आयते इकडं घेऊन बघा मळणी कशी केली जाते. आणि इकडनं आपण जाऊया, आता तुम्हाला दाखवतो हा जो पूर्ण पेंडा असतो हा इकडनं आपण तो बांधण्यासाठी पण तिकडं दोघं जण ठेवलेले आहेत बाबा. आणि इकडनं बघूया इकडं आपल्या बैलाला नांगरणीसाठी बैलाला फुगवायला घेतले खायला तेवढा. आणि तसेच आपल्या इकडं
उन्हात तापटलाय पैसा. तिकडे बांधित कोपऱ्याला. हे आमचं वरिष्ठ म्हणा, ज्येष्ठ नागरिक शांताराम मोरे,
हम्म वरिष्ठ इथं त्यांना पेंडे बांधाय ठेवलेले आहेत.
जुन्यातला माणूस.
हम्म स्पीड बघा.
मी जातोय दुर्डी आहे मग आता.
ओ
भाताजी का
हाच पेंडा नंतर आपल्याला पावसाळी उपयोगी पडणार आहे गुरांसाठी.
ह्याला कशाला युट्यूबला पाठवतो तसं पाठवतो काय?
हे बघा सगळे अनुभवी माणसं. आपले राजाबा हात पेंडा नंतर उपयोगी पडणार आहे. यांची झाडू संघटनेची झाडू मारून झालेली आहे. टायमा टायमाने आपले झाडू मारायला जातील तिथं. आणि असा तुम्ही कोकणात कधी पण हरियाली बघा आपली, कधी आपला गाव सुका पडू शकणार नाही.
हरियाळी दाखवतोय.
हरियाली. आणि इकडे हाच बैल आपल्याला नांगराला नंतर पावसाळी उपयोगी पडणार आहे, त्याला दिलेला आहे चारा.
हरियाली हरियाली
त्याची एवढी सुंदर अशी मोठी खलाटी, त्या खलाटीमध्ये आपण एका कोपऱ्यात भात जोडणीला आलेलो आहे. आणि एवढी पब्लिक आहे. हा आणि आपल्या गावातलीच लोक आहेत सगळी.
सांग हे खलाटी मैदान आहे.
हम्म. भात जोडणी काय असते ती तुम्ही एकदा अनुभव घ्या.
दुकानाला घे.
बरं, मोबाईल का असा झाला?
उन्हातून
एवढा चालतच नाही.
ऐंडा हे करून इकडं अशी भात मळणी आपल्याकडे केली जाते.
कवाडी उघडतोय.
हे बघा, दोन चार गडी वाढल्यामुळे आपले पटापट झालेले आहेत आणि आपण हा जुगाड केलेला आहे आपण भात झोडणीसाठी. सगळी एकमेकाला मदत करताना हे मेहनत शेवटी, मेहनतीशिवाय काही नाही आपल्याकडं. भात मेहनतीशिवाय काहीच नाही आपल्याकडे. इकडे नेऊन तिकडं पण बसलेले आहेत बाबा, ते तिकडं पेंडा करून ठेवलेला आहे. आजीच आहे,
हे शिकवताय कसं बांधतात ती.
शिकवा, अजून दोन वर्ष आहे, दोन वर्ष शिकला पाहिजे.
छत्रपती म्हणजे कामाचं पोर आहे.
कामाचा नाही तर काय. जा जा बरं का बरं, तुला ऑर्डर आहेत भरपूर. इकडं
ये दादा.
हे बघा आजीस, इकडं पण भाताचा तांदूळ खाली पडतो. जशी आपली चाळण तशीच ही चाळण आहे भाताची. हा बघा कशा प्रकारे खाली. आजीची पण कमाल आहे, एवढ्या उन्हातून कामं करायची काय साधी गोष्ट नाही. आणि ही मंडळी सध्या आता जोरात काम चालू केलं आहे. आणि हा बघा इकडनं आपले भाताची उडवी खाली झालेली आहे, शिपूशीट आपला काढतोय. आणि इकडनं माड बघा आपली कशी हिरवागार सगळा. एवढ्या उन्हाळ्यात देखील आपल्याकडे हिरवागार आहे, हिरवागार असा नजारा बघू शकता तुम्ही. हे ते आणि इकडं थोडं आपण जाऊया आता इकडं हळूहळू. थोडाच इकडं इकडं पण भरपूर ठेला, एवढे भात झोडलेले आहेत आपण. एवढ्या भाताचा तांदूळ आपल्याला बघूया आता किती भेटेल तो, लास्टला समजेल. तर आराम करूया आपण. इकडे येऊन भात बांधायचं काम चालू आहे.
हे बघा शेवटी वयस्कर आहेत माणसं आणि एवढी भात जोडणीला मेहनत आहे तेवढीच इकडे हे बांधायचे काम करतात.
बाबू इकडे कसं
ते बांध करून इकडं पेंडे टाकले, एवढे भात जोडून झालेलं आहे. ही उडवी नंतर आपण पुढच्या फेरीला जोडू. पर्यंत बघा इकडं कामा, विचार करा तुम्ही गावाकडं खेडेगावाकडं कसा काय चालतो ते.
आता हे ह्या टोकाने बघितलं
भाताच्या मागं पण एवढी मेहनत आहे आपल्याला करायला लागते. हं. उन्हातान्हात तू मेहनत करायला लागते एवढी, परत पावसाळ्यात भात लावायला,
म्हणून भात भात खायला मिळतोय.
म्हणून तर भात खायला भेटतोय. तो आपल्याला माहिती आहे किती मेहनत करायला लागते ते. हम्म.
हो, मुंबईकरी आलेले हे बघतायत, मजा बघतायत तिकडे. काय
हो, मुंबईकरांना पण बघायला भे- भेटतोय कसा भात जोडणी करतात तो.
बघायला कशी झोडतायत काय करतायत बघायला मिळतंय.
हम्म, गावाला कशी काय असते ती,
पावसाळ्यात पण मला बघायला येतात हे लोक.
तरी आपल्या व्हिडिओतून मुंबईकरी बघतील कशी काय जोडणी असते ती, कसा भाताचा दाणा भेटतोय तो. आपल्याकडं हरियालीच बघा आपल्याकडं किती आहे ती. मित्रांनो, इकडं आता भारे बिरे हे करून झालेलं, आपलं जेवण आलेलं आहे आता. कारण भारे दमन करायला त्या कामगारांना सगळ्यांना जेवण दिला जातो. जेवणाची इथं मळणी केलेली आहे आपण आणि आता दुपारी जेवणाचा टाइम झालेला आहे आणि आपल्या घरून जेवण आलेलं आहे आपल्याला. आणि शेतावरची जेवायची मजा आहे ती एक वेगळीच मजा आहे जेवणाची शेतावर, आणि तो आपण अनुभव घेणार आहोत. म्हणजे तुम्ही घ्या, आम्ही काय अनुभव, आम्ही शेतावरच जेवतो रोज.
अजून हे भाला ये
आता बघूया असा जेवणाचा आनंद.
इथे बस खाली.
इथंच बसूया खाली,
हो बसा थोडं पण चालेल.
जेवणाचा आनंद. हा
मला तू इथं बस ना.
नको ते ही कढी वाढलेली आहे,
हा इकडे कुणाचा पेश आहे हो? हा इकडे कुणाचा पेश आहे?
जेवण आहे,
तू खातोय.
जेवायला या.
हा ते
आता आपला जेवण वाढण्यात तयार होईल.
एक जागेवर बापू इथे
आरोही अशोक
आज मेनू आहे आपल्याकडे चिकन, चिकन भात.
इथं बसायला
बघूया आपलं ताट आहे.
चिकन भात खातो,
बस.
हो, चिकन भातचा मेनू.
चिकन भात खातायत सांगते. हा सांग बा सांग.
टाका थोडीशी आता परत मागायला.
ह्याला नेऊ नका, ह्याला नको, तुझा उपास आहे.
बस झाला. बस.
हा नाही ते बुधवार
काय तोंडाला पाहिजे
बुधवारी उलट मांसाहारी खायला पाहिजेस तू.
नाही.
कोणते हे?
आधीच बस झाला, थोडासा दे रस्सा, बस बस, आधीच बस झाला रस्सा.
पानाच्या बाहेर जा.
आपला आता भात मळून झालेला आहे. आपण आता पेंडे लावूया आणि भात आहे तो गोणीमध्ये भरूया आणि आपण निघूया इकडं. आता भात भरून झालेला तुम्हाला दाखवतो.
मला दाखव,
इकडं पेंडे भरायचे झालेला आहे. आता पेंडे इथं आपण शेपूशेट आपले पेंडे लावायला घेतले, अशी उडवी बनवतील. तर चला आपण जाऊया, बघूया.
मला पण दाखव.
दाखवीन इकडं हे ते उडवी बांधायला घेतले आणि इकडं आपल्या भात गोणीत भरायला लागेल आपल्याला. आणि भात कसा पकडतात म्हणजे हवा देऊन हे करतात ते तुम्हाला दाखवतो. आपल्या दिन्यांनाच भात जोडायची हे असते पद्धत असते, तुम्हाला दाखवतो कसा हे करतात. आणि हो भात बघूया आपण कशा प्रकारे हे करतात त्याच्या पूर्ण भातामध्ये.
फोटो दाखव, काढून फोटो दाखव मला.
हं. इकडं आपले शेपूशेटनी पेंडे भरायला घेतले. पेंड्याची अशी उडवी बांधायची आपल्याला. आणि बघूया शेपूदा इकडं भाताची उडवी बांधायला घेतली, कारण हा भात आपला झोडून झालेला आहे. आणि आता हे आपल्याला एक महिन्यासाठी पेंडे इथं ठेवायला लागणार आणि मग पावसाळी आपण घरामध्ये नेणार ते म्हैशीला.
हम्म,
परत दुधाचा पण व्यवसाय आहे, त्यामुळे पेंडे आता आपण अशी उडवी लावून ठेवू
हा पावसाला भरून ठेवलेले होते.
पावसाळ्यासाठी. इकडे आपले बंटी शेट आहेतच, बंटी शेट आहे तिकडे द्यायला. आणि उडवी लावायचा एक्सपिरियन्स पाहिजे पूर्ण. बघा अशी गोल लावण्यासाठी ही बघा कशी लावली, तशीच आपल्याला ही लावायची. आणि इकडं आपल्याला पेंडे देतोय बंटी. आता काय बहुतेक काम झालेलं आहे इकडं. आता भात हे करून गोण्यांमध्ये भरून आपल्याला घरी न्यायचा आहे. मग घरनं डायरेक्ट आपण गिरणीमध्ये डायरेक्ट तांदूळ बनवण्यासाठी. पण ही एक दिवसाची मेहनत नसून पूर्ण वर्षाचीच आहे. तुम्हाला दाखवतो. आता ऊन जरा कमी झालेला आहे, दुपारनंतर आहे, जेवण खाऊन झालो आम्ही. आणि कसा काय केला जातो तो तुम्हाला दाखवला आहे.
आता सगळं आटपायला घेऊ. आता उडवी थोडी थोडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी काय केलेली आहे उडवी, आणि हळूहळू हे दाखवतो.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ बरोबर नाही आले.
आणि तसाच हा पोरगा देखील खूप मेहनत घेतोय. हा याला पण पेंड्या वेंड्यांची कामं याला दिलेली असतात, कशी काय फेकाफेकीची असतात ती, आणि ते एक्सपिरियन्स असतो. बघू शकता हे खूप दमलेला दिसतोय, काळा पण झालेला दिसतोय.
लयच काळा झाला.
आणि बंटी शेठ
किती आहे फक्त ते?
बघा आपला किती पेंडा झालेला आहे. आणि ह्या आपण आता तिथं मोठी उडवी बांधूया.
काय काय आहे? काय रेट काय झाला तुला तो सांग. इथं जागे हो.
टाक शुभचा आहा नेम काढ.
आठ एक सातशे बत्तीसशे रुपये दिला.
आता भात तिथं भात भरून झाल्यानंतर अशा गोणी करून आपल्याला घरात न्यायचे. त्याच्यानंतर आपण चक्कीवर नेणार
चक्कीवर घरात चक्कीवर आला आहे.
दलायला. ह्या अशा इकडनं आता घरात न्यायला लागतील आपल्याला. गोणी बांधून ठेवलेल्या आहेत ह्या बघा अशा. यामधले तांदूळ आता आपण घरात नेऊन साठवून ठेवायचे आणि त्यानंतर आपण चक्कीवर जाऊन त्याचा भात दळून आणायचा. एवढी मेहनत आहे ही शेतकऱ्यांची, कारण हा तांदूळ घरात येईपर्यंत काळजी असते की घरात किती येतोय किती नाही, आता समजेलच. तर चला इकडनं घरात नेऊया आपण. आणि अशीच मेहनत असते ही शेतकऱ्यांची. तर आपण आता घरात नेऊन तिकडनं यांचे ठेले बिले उतरूया आणि परत येऊया, कारण आपल्याला गोणीची कमी आहे त्यामुळे. तर चला यांच्यासोबत जाऊया आपण. अजून एक माणूस येतोय पाठवून, कारण आता भरपूर जण सतरा अठरा जण होतो. आता रांगेत लावून एक एक ठेला नेऊन परत आपण गोणी आणूया, कारण आपल्याकडे गोण्याची कमी आहे त्यामुळे. आणि हा बघा बारका बोर. चला
तिन्यापास गेले ना बरोबर.
तर भात नेऊया आपण इकडनं तिकडनं.
बराची बारकी तरी आहे ती आण ना, आमच्या संघ येशील मग पुरा चक्कीवर जातात तिथपर्यंत.
हम्म, चला. हो.
अबे बारा एक टिक्का पडला इथं.
हम्म.
बारा बारा
तर चला तर मित्रांनो, तुम्हाला या भात जोडणीची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करायला विसरू नका. चला, bye bye, love you bye.
तर bye bye, Tata.